नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 31 मार्च पूर्वीच या 4 योजनेचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर मित्रांनो, एका योजनेचे 1,500, एका योजनेचे 3,000 आणि एका योजनेचे 15,000 तसेच एका योजनेचे 20,000 असे एकूण 39,500 रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, या 4 योजना मग कोणत्या आहेत आणि तुमच्या खात्यात त्यापैकी कोणत्या योजनेचे पैसे जमा होणार आहेत हे जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे वर्षापूर्वीचे जे 3 हप्ते वितरित केले जातात त्यानुसार या वर्षाचा 3 हप्त्यापैकी पहिला हप्ता म्हणजे मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांना वितरित केला जातो आणि या योजनेचा 6वा हप्ता त्यानुसार 31 मार्च अखेर 94 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना राज्य सरकारने मागे घोषणा केल्याप्रमाणे 3,000 रुपयाचा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर दुसरी योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी मागील काही दिवसापूर्वी शासनाने एक GR निर्गमित केला होता. त्यानुसार 31 मार्चपर्यंत लाभार्थ्यांना एकदाच 2 महिन्याचे पैसे खात्यात वर्ग केले जातील. तर मित्रांनो, तिसरी योजना आहे राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना आता दरवर्षी धानाला बोनस दिला जातो आहे. तर हा बोनस धान उत्पादक शेतकऱ्यांच्या पूर्वीच्या नियमानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित म्हणजे 31 मार्च पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि 2-3 दिवसापूर्वीच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत घोषणा पण केलेली आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या 8 दिवसात धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर 20,000 रुपये बोनस जमा केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, चौथी योजना आहे राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी शेती पिकाच्या नुकसानीसाठी नुकसान भरपाई देण्यात येते, अर्थातच पीक विमा. तर 2024 मधील पीक विमा बाधित शेतकऱ्यांना 31 मार्च अखेर वाटप केला जाईल असे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत प्रतिउत्तर देताना सांगितले होते. तर मित्रांनो, अशा प्रकारचे 4 योजनांचे पैसे मिळून 39,500 रुपये रक्कम येत्या मार्च 2025च्या अखेरच आपल्याला लवकरच मिळेल अशी शक्यता आता समोर होत आहे.